May I come in, sir?
या, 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 या. बसा, बसा, तुमच्या जागेवर जाऊन बसा, बसा. आजी आजोबाच्या गाडीतून पडून हात मोडणारे, वेळोवेळी खोटं बोलून सुट्टी मागून शाळेला दांडी मारणारे, तसेच पुन्हा आज आजोबाचा पाय मोडणारे श्री गणेशराव यांचं आगमन झालेलं आहे. तर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. त्यांना आता एखादा पुरस्कार, चाटेल पुरस्कार त्यांना देण्यात येईल. अरे, सुधर रे गण्या, उद्या लय अवघड होईल बरं. उद्या मिनटा मिनटाला माझी आठवण येत राहील बरं तुले. उद्या मग लोकांच्या रोजानं जावं लागेल, वावरात मरणाचं काम करावं लागेल. हां, तेव्हा मग तुला आठवल की गुरुजी आपल्याला चांगलं सांगत होते, गुरुजी शाळा शिक म्हणत होते, अभ्यास कर म्हणत होते, आपण शाळा शिकली नाही, आपण खोटं बोललो. हां, आणि तू काल काऊन नाही शाळेत आला? नाही, परवा काऊन नाही शाळेत आला?
सर, मोठा प्रॉब्लेम झालता.
तुला बरं रे, मोठे लहान सगळे मिनी मीडियम सगळे प्रॉब्लेम तुझ्याच मागं येतं. हा, नाही, काय प्रॉब्लेम झालता मोठा असा? एखादा इंटरनॅशनल लेवलचा काही इश्यू होता का? काही समस्या होती का आंतरराष्ट्रीय लेवलची?
हो सर, तसंच समजा, इंटरनॅशनल लेवलची समस्या होती.
मला तरी कळू द्या तुमची इंटरनॅशनल लेवलची समस्या काय होती ते. नेमकं तू आला काऊन नव्हता, मला एवढं सांग फक्त. सांग, समस्या काय होती?
सर, माई पॅन्ट भिजली होती. पाऊस आल्यामुळे माई पॅन्ट ओली झालती.
ही समस्या आहे का इंटरनॅशनल लेवलची? पॅन्ट भिजली आणि शाळेत नाही येण्याचा आणि याचा काय संबंध आला बाबा? म्हणजे हे परस्पर याच्याशी काही आहे का, याचं कनेक्शन आहे का?
असं कसं कनेक्शन नाही तर काय? अहो, शाळेची पॅन्ट होती ती, शाळेचा युनिफॉर्म होता, त्याच्यातली शर्ट आणि पॅन्ट भिजली. शर्ट कमी भिजलं होतं, छत्री होती माझ्याजवळ, पण पॅन्ट पूर्णपणे भिजली आणि मला एकच पॅन्ट होती, म्हणून मग ती पॅन्ट धुतली आणि वाळू घातली. पॅन्ट वाळलीच नाही म्हणून मी शाळेत आलो नाही.
बापरे, ही तर लय जोराची समस्या होती. अरे, एखाद्या वेळेशी, एखाद दिवशी एखादी अडचण असली तर अनड्रेसवर यायचं, सरला सांगायचं अडचण, मॅडमला सांगायची अडचण की मॅडम, माझी आज पॅन्ट, कपडे भिजले पावसामुळं, म्हणून मी अनड्रेसवर आलो. हा, कपडे महत्वाचे आहेतच रे, शाळेचा ड्रेस महत्वाचा आहे, पण एखादी अडचण असली तर शिक्षण बी महत्वाचं आहे ना. हा, बरं जाऊ दे, परवा नव्हता आला ते कारण होतं. काल काऊन नव्हता आला? काल कोणती समस्या होती तुला?
हा, हे महत्वाचा प्रश्न आहे सर. काल न येण्याचं एक महत्वाचं कारण आहे. काल काय झालं, मी शाळेत यायला निघलो, येता येता तुमचं घर लागलं, तुमची पॅन्ट मला दोरीवर दिसली.
हा, माई पॅन्ट दोरीवर दिसली, मग काय झालं?
तुमची पॅन्ट दारी दोरणीवर वाळू घातलेली दिसती. मला वाटलं तुम्हाला एकच पॅन्ट आहे का नो, आज तुम्ही शाळेत नाही आले असं मला वाटलं, म्हणून मी शाळेत नाही आलो.
अबे माकड तोंडिया, कारण तर जरा बरोबर सांगत जाय ना. मला वाटलं तुम्हाला एकच पॅन्ट आहे कानून, तुम्ही शाळेत नाही आले कानून. हा माकड्या, अरे तुमच्यासारख्या विद्यार्थ्याला शिकवल्यापेक्षा ना नोकरी सोडून घरी वावरात काम केलं बरं. हां, त्या पगारीच्या वरचं तुम्ही नुसतं टकोर दुखवता. नुसतं म्हणजे शिकवणं तर लयच लांब राहिलं, पण या बांड्या पंचायतीत तास कवा संपून जाते मेळ लागत नाही. आलं का लक्षात? शाळेचा पहिलाच रिझल्ट घसरला. इतका कडक शिक्षक असून बी तुम्ही जर अभ्यास करत नसाल तर साधारण एखादा गोरगरीब शिक्षक जर आला ना तर तुम्ही त्याला बोटावरच खेळवता.
काय सर, तुम्ही धाई धाई आमची बदनामी करायला लागले. आम्ही काय करतो बरं सांगा बरं सर. तुम्ही आमच्या वयात अशा खोड्या केल्याच नाही का?
अरे तुमच्या वयात जर खोड्या केल्या असत्या तर कोणाच्या रोजाना असतो, कुठं हॉटेलमध्ये एखादं काही काम केलं करायला असतो, नाही तर कोणाच्या एखाद्या बिल्डिंगमध्ये मजूरदार म्हणून काम केलं असतं, समजलं का? हां, आमच्यासारखे दिवस तुम्ही काय पाहता? आम्हाला धडतं पॅन्ट नव्हती, धडतं शर्ट नव्हतं, दप्तर म्हणजे खताची इटी पिशवी होती आम्हाला, पाटी म्हणजे तीन जागेवर फुटलेली पाटी होती. आलं का लक्षात? आणि आमच्या टायमाला शिक्षक म्हणलं तू असं फोक घेऊ घेऊ मारत. आमचा बाप काय म्हणत नसे, आमची माय काय म्हणत नसे, आमचा आजा काय म्हणत नसे. आलं का लक्षात? हां, तुम्ही आमच्यासारखे दिवस काय काढता? तुम्ही तर एक चापट आणलं की बापाला बोलव, माईल बोलव, याला बोलव, त्याला बोलव, सर असं नाही, सर तसं नाही, पचर पचर चबर चबर तोंडी लागता तुम्ही. शिक्षकाकडे पाहायची ताकद नव्हती म्हणलं आमची. इतके खतरनाक मास्तर लोक होते आमच्याकडे आमच्या टायमाला.
सर, तेच तेच नका सांगा जाऊ बरं. डोकं पिकून गेलं तेच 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 ऐकू ऐकू. आलं का लक्षात? आम्ही बी अभ्यास करू. आता काय सातव्या वर्गात हो आम्ही, अजून लय जमाना बाकी आहे. हा.
हे पहा, आमचं काम हे शिकवायचं, तुमच्या डोक्यात बसवायचं. आलं का लक्षात? चांगलं सांगायचं आमचं काम आहे. खोटं बोलू नका, व्यसनं करू नका, अभ्यास करा, शाळा शिका, वाईट मित्राच्या संगतीला लागू नका, भांड्या पंचायती करू नका, हे आमचं काम आहे सांगायचं. ऐकसाल तर तुमचं चांगलं होईल, नाही ऐकसाल आमच्या बापाचं काही चाललं नाही. आलं का लक्षात? आम्हाला काय, आमची पगार वेळेवर मिळते, आम्हाला काही टेन्शन नाही. तरी पण आम्ही जीव तोडून तुम्हाला काहून सांगतो की लेकरं घडवले पाहिजे. समजा 25-30 लेकरं जर एका वर्गात असले आणि त्यातले 20, 25, 10, 15 काय जे समजा सरकारी नोकरी जर लागले तर ते आयुष्यभर आमचं नाव घेतील. हे त्याच्यासाठी आमची मरमर असते. आलं का लक्षात? आता तुझ्याजवळ 40 एकर वावर आहे. उद्या तुला दोन पोरं झाली, 20-20 एकर येईल, पुन्हा त्याला दोन दोन झाली, 10-10 एकर येईल, 5-5 एकर येईल. असं जमिनी कमी होत चालल्या बेट्या.
सर, करतो ना अभ्यास, करतो ना अभ्यास, करायलो अभ्यास. आता नेमकंच इंग्रजीमध्ये "May I come in sir" या लागले सर. आता हळूहळू अभ्यास करू सर.
हे पहा पहा, आमचं सांगायचं काम आहे चांगलं. करसाल तुमचं चांगलं होईल, नाही करसाल आमचं काय जाणार नाही. आलं का लक्षात? चला पुस्तकं काढा, चला शिकवायचं तास. आता अर्धा तास तर तो असाच घातला आता.